झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
पुष्पा स्टाईलने जनरेटरमध्ये लपवून दारूची तस्करी, स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून पकडले. 16 लाखांचा मुद्देमाल जप्त, ट्रक चालक ताब्यात. पुष्पा स्टाईलने आयशर वाहनातील जनरेटरमध्ये मोठ्या प्रमाणात दारू लपवून त्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर स्थानिक गुन्हे शाखेने काल 17 जानेवारी रोजी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 16,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून वाहन चालकाला अटक करण्यात आली आहे. केंद्रशासित प्रदेश दीव दमण येथे विक्रीसाठी असलेला दारूचा साठा महाराष्ट्रातून गुजरातला आयशर ट्रकमध्ये अवैधपणे नेला जात होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे साक्री रोड येथील सुरत बायपासवर सापळा रचला आणि हे वाहन पकडले. या आयशर वाहनाचा चालक पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र कसून तपासणी केली असता वाहनातील जनरेटरमध्ये दारूचा साठा लपवून ठेवण्यात आल्याचे उघड झाले. त्यामुळे ट्रक चालकास ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी जवळपास 4,17,000 रुपयांचा मद्यसाठा आणि अवैध वाहतुकीसाठी वापरलेला 12 लाख रुपयांचा आयशर ट्रक असा एकूण 16,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. हा साठा दीव दमणमध्ये विक्रीचा परवाना असलेल्या दारूचा असून त्याची महाराष्ट्रातून गुजरातमध्ये तस्करी केली जात होती.
दिनांक 17 जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण 4,17,000चा विदेशी मद्य, यामध्ये विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sanjay Patil, head constable Pankaj Khairmode, Pawan Gawali, Arif Pathan, Shashikant Deore, Mukesh Wagh, constable Mayur Patil, Sushil Shende, Harshal Chaudhari यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.